नमस्कार, आज मी बनवते झटपट आणि कुरकुरीत अशी एक रेसिपी. सकाळच्या नाश्त्यासाठी आणि संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट आहे. ती म्हणजे पोहा बटाटा कटलेट. कमी साहित्यात, कमीत वेळेत आणि खास टिप्ससोबत हे कटलेट कसे बनवायचे ते पाहूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
आता काय करायचं आहे ना, मी या ठिकाणी 3 बटाटे घेतले, तेही उकडलेले आणि मॅश करून घेतले. ह्यामध्ये 1 वाटी भिजवलेले पोहे घालते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी व्हेजिटेबल्स घालते. व्हेजिटेबल्समध्ये शिमला मिरची, कांदा, बारीक आपल्याला टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक लसणाचा ठेचा. ह्यामध्ये तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही व्हेजिटेबल्स टाकू शकता. त्यामध्ये मी चटणी, हळद, चवीनुसार मीठ आणि जिरंही घालते. जिऱ्याचा जो स्मोकी फ्लेवर आहे ना, ह्यामध्ये तळल्यावर ते छान लागतं. आता ही सगळी जिन्नस आहे ना, ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र केल्यानंतर त्यामधनं लाटीचा एक भाग काढायचा आहे आणि हाताने गोल करून एका वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपले आलू कटलेट आहे ना, तो तयार होतो आहे. या प्रकारे मी सगळे कटलेट आहेत ते तयार करून घेते. आता सगळे कटलेट तयार झालेत. यासाठी कोटिंगसाठी मी इकडे कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी टाकलं आहे आणि बारीक शेव घेतलेली आहे. बारीक शेव म्हणजे ती आपण खिरीला वापरतो ती शेव, याची कोटिंग ही चांगली लागते. आता या प्रकारे सगळ्या कटलेट्सला आहे ना मी कोटिंग करून घेते. याची कोटिंग आहे ना ते एकदम क्रिस्पी आणि क्रंची लागते. आता तेल हाय फ्लेमवर गरम झालेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला जे कटलेट आहेत ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त एक साईड आता फ्राय झालेली, दुसरी साईडही मी पलटी करून घेते. मस्त क्रिस्पी क्रंची पोहा आलू कटलेट आपले तयार आहेत. आता एका चटणीसोबत, शेजवान चटणीसोबत, दह्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मसालेदार मस्त असं स्टफिंग आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोही करा. कमेंट करायला विसरू नका.